पुण्यातील घटनेनंतर आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर. या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून राज्यातील खाजगी दवाखान्यांना स्वतंत्र ऍक्शन प्लॅन तयार. आरोग्यमंत्री. पुण्यातील घटनेच्या अनुषंगाने पुन्हा अशी घटना घडू नये यासाठी राज्य सरकारकडून संपूर्ण राज्यातील खाजगी दवाखान्यासाठी ऍक्शन प्लॅन तयार केला जाणार असून यानुसारच राज्यातील दवाखान्याचं कामकाज होईल. जे दवाखाने चुकीचे वागतील त्यांच्यावर कडक ऍक्शन घेतली जाईल, अशी ग्वाही राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी मिरजेत Unique Institute of Critical Care हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. अलीकडच्या काळात खाजगी दवाखान्यांमध्ये व्यावसायिकता वाढल्याचे आरोग्यमंत्र्यांनी कबूल करत तशा तक्रारीही येत असल्याचे स्पष्ट केले. त्यामुळे नियमाच्या बाहेर जाऊन जे दवाखाने वागतील त्यांच्यावर कडक ऍक्शन घेतली जाईल आणि याबाबतचे सर्व आदेश सार्वजनिक आरोग्य सेवा विभागाकडून काढण्यात आल्याचेही त्यांनी सांगितले. याचबरोबर जे धर्मादाय हॉस्पिटल आहेत त्यांनी रुग्णांना दाखल केल्यानंतर कसल्याही प्रकारचे डिपॉझिट मागू नये याबाबतही संबंधित हॉस्पिटलना सूचित करण्यात आल्याचेही आरोग्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. राज्यातील सरकारी रुग्णालयात बाहेरच्या औषधांच्या चिठ्ठ्या देऊ नयेत किंवा कोणत्याही प्रकारचा चार्ज घेऊ नये असा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे असा प्रकार कोणत्याही शासकीय रुग्णालयात घडत असेल तर त्या ठिकाणी कारवाई केली जाईल, असा इशाराही आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिलाय. आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर हे मिरजेत दुपारी तीन वाजता प्रसिद्धी माध्यमांशी बोलत होते.
युनिक हॉस्पिटलच्या निमित्तानं एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं डॉक्टरांच्या माध्यमातून सुद्धा लोकांना सेवा देण्याचा एक अत्यंत चांगल्या पद्धतीचं हॉस्पिटलची सुरुवात झाली. अलीकडच्या काळामध्ये विशेषतः वैद्यकीय सेवा आणि वैद्यकीय व्यवसाय असा जो फरक होतोय त्याच्यामध्ये वैद्यकीय सेवा देण्याच्या दृष्टिकोनातून एक उत्कृष्ट ज्याचा उपयोग हॉस्पिटल म्हणून होईल अशा पद्धतीचं काम डॉक्टर्सनी सुरू केलं आहे. याचा आदर्श महाराष्ट्रातल्या सगळ्याच डॉक्टर्सनी घ्यावा आणि आरोग्य सेवा ही लोकांच्या सेवेसाठी अशा पद्धतीचं व्रत अंगीकारण्यासाठी निश्चितपणानं प्रयत्न करावा, अशा पद्धतीची भूमिका किंवा अशा पद्धतीची आजच्या कार्यक्रमातून एक चांगला संदेश निश्चितपणानं महाराष्ट्रामध्ये जाईल. मंगेशकर हॉस्पिटलमध्ये ज्या पद्धतीनं ज्या पेशंटला त्रास झाला किंवा वैद्यकीय सेवा देण्यामध्ये विलंब झाला अशा पद्धतीची घटना भविष्यात घडू नये यासाठी योग्य त्या पद्धतीची एस ओ पी आपण शासनाच्या तर्फे जाहीर करतोय आणि त्या पद्धतीचं मॉनिटरिंगसुद्धा महाराष्ट्र आरोग्य विभागाच्या वतीनं सातत्यानं आम्ही करतोय. खरं तर ट्रस्ट ॲक्टखाली नोंदणी झालेल्या संस्थांच्याबद्दलची काही नियमावली आहे, त्या नियमावलीप्रमाणे अशा पद्धतीनं निधी घेणं किंवा रक्कम घेणं अपेक्षित नाही आहे आणि त्याबद्दलची चौकशी समिती काम करते. ते चौकशी समितीचा रिपोर्ट अंतिम झाल्यानंतर याच्याबद्दल अधिक स्पष्टता येईल. परंतु एकूणच प्रकार बघितल्यानंतर मात्र निश्चितपणानं ज्या पद्धतीनं ट्रस्ट ॲक्टखालच्या रूल्स रेग्युलेशनचं अबॉलिशन केलेलं आहे त्यांनी, या सगळ्या गोष्टी निश्चितपणानं अतिशय गंभीर आहेत. बॉम्बे नर्सिंग ॲक्टखालची नोंदणी ज्या वेळेला आपण करतोय त्यावेळी बॉम्बे नर्सिंग ॲक्टमध्ये स्पष्ट ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदींचं पालन करणे हे सगळ्या हॉस्पिटलसाठी बंधनकारक आहे. अशा पद्धतीच्या हॉस्पिटलमध्ये जर काही अशा रूल्समध्ये जे काही बॉम्बे नर्सिंग ॲक्टच्या ॲक्टमधले ज्या तरतुदी आहेत त्याचं पालन होत नसेल तर एका बाजूला आमच्या डेप्युटी डायरेक्टर आणि तिथल्या सिव्हिल सर्जनची जबाबदारी आहे की त्यांच्यावरती कारवाई करावी किंवा एखाद्या सामान्य माणसानं जरी तक्रार केली तर निश्चितपणानं त्याची चौकशी करून आम्ही कारवाई करू.
नाही, दरपत्रक लावण्यासंदर्भात आपण ठोस भूमिका.
या सगळ्या तरतुदी बॉम्बे नर्सिंग ॲक्टमध्ये आहेत आणि मी असं ते सांगतोय, की अशा पद्धतीचं कुठं रूल्सचं व्हायोलेशन होत असेल तर निश्चितपणानं त्याच्याबद्दल आम्ही कारवाई तात्काळ करू.
सर, ग्रामीण रुग्णालयात केले.
तर शासकीय रुग्णालयांमध्ये काम करणाऱ्या डॉक्टर्सनी अतिशय चांगल्या पद्धतीनं अत्यंत जागरूकतेनं लोकांना सेवा देणं आवश्यक आहे. कारण सर्वसामान्य माणूस जर कुठं जात असेल तर तो पहिल्यांदा सरकार दवाखान्यात जातो, त्यामुळे साहजिकच त्यांची जबाबदारी अधिक आहे. पण दुर्दैवानं जर असा प्रकार होत असेल तर तो गंभीर आहे. त्यांच्यावरती कारवाई तर करूच, परंतु कारवाई न थांबणार नाही, तर अशा पद्धतीचे प्रकार पुढंसुद्धा उद्भवू नयेत यासाठी ज्या उपाययोजना करायला पाहिजे ते आम्ही करू. हॉस्पिटलमध्ये महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी संपूर्ण म्हणजे प्रिस्क्रिप्शनला सुद्धा आणि त्याचबरोबर तिथं एंट्रीला सुद्धा चिठ्ठी म्हणजे पैसे घ्यायचे नाहीत हे सांगितलं आहे. मोफत संपूर्णपणे सगळ्या औषधांचा पुरवठा असेल, उपचार असतील, अशा पद्धतीची प एक चांगल्या पद्धतीची प्रणाली महाराष्ट्रानं देशात पहिल्यांदा केलेली आहे. आणि जर अशा पद्धतीनं सांगलीतच नव्हे तर आणखीन कुठं असेल तर तात्काळ त्याच्यावरती कारवाई करण्यात. डॉक्टर्स मंडळींनी सुद्धा त्या सगळ्यामध्ये सेवा म्हणून काम करावं अशा पद्धतीची सार्वजनिक भावना आहे आणि त्याच पद्धतीनं काम करण्यासाठी यापूर्वीची महाराष्ट्राची परंपरा आहे. अलीकडच्या काळामध्ये या सेवेला व्यवसायाचं स्वरूप झाल्यामुळं सुद्धा निश्चितपणानं आर्थिक अशा पद्धतीची जी काय लूट होते अशा तक्रारी येतात, या सगळ्या तक्रारीसुद्धा भविष्यकाळात येऊ नयेत यासाठी शासनाचे वेगवेगळे जे काही कायदे आहेत त्या कायद्यांच्या माध्यमातून सुद्धा एका बाजूला शासन या सगळ्या गोष्टींवरती राईट मॉनिटरिंग करते, आवश्यकता असेल तर त्याच्यावरती कारवाईसुद्धा करते आणि भविष्यातसुद्धा ते करत राहील.